श्री स्वामी समर्थ मंडळी, लवकरच नवरात्रीची सुरुवात होत आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदे तिथीपासून नवरात्रीची सुरुवात होत असते आणि नवमी तिथीला त्याची समाप्ती होत असते. त्यानंतर दसरा आपण साजरा करत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. यावर्षी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे. म्हणजे तीन ऑक्टोबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे. बरेच जण आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून घटस्थापना करतात किंवा देवीच्या नावाने ही घटस्थापना केली जाते. ही घटस्थापना कशी करावी, घटस्थापना घरामध्ये केल्यानंतर कोणकोणते नियमधर्म पाळावे हेच आज आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला नवरात्रीच्या आधी घराची स्वच्छता करणं खूपच गरजेचं आहे. सणावाराच्या निमित्ताने आपण घराची स्वच्छता केलीच पाहिजे. त्यामुळे आपलं घर देखील स्वच्छ होतं आणि मन देखील प्रसन्न राहतं. आणि म्हणतात प्रसन्न वातावरणात आपण देवाची जी उपासना करतो त्याचं फळ आपल्याला लवकरच मिळतं. त्यामुळे नवरात्रीच्या आधी आपलं घर स्वच्छ नक्कीच करून घ्या व नंतरच घटस्थापना घरामध्ये करा. घटस्थापना कशी करावी ते आज आपण पाहणार आहोत. आपल्याला सर्वात प्रथम घरातील देव या दिवशी उजळून घ्यायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. घटस्थापना आपण देवघरात किंवा देवघराजवळच आपल्याला घटस्थापना करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा शुभ मुहूर्तावर देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करण्यासाठी तुम्हाला धान्य लागणार आहे. पाच किंवा सात धान्य इथे आपल्याला घ्यायचे आहेत. तुमच्याकडे असेल ते धान्य तुम्ही घेऊ शकता. जवस, ज्वारी, करडी, गहू, हरभरा, मूग किंवा मका असे पाच प्रकारचे किंवा सात प्रकारचे धान्य तुम्हाला घटस्थापना करण्यासाठी घ्यायचे आहे. आणि शेतातील काळी माती देखील आपल्याला लागणार आहे. विड्याचे पाने देखील आपल्याला घ्यायचे आहेत. कलशासाठी, माळीसाठी व आपल्या घरातील टाकाची स्थापना करण्यासाठी आपल्याला बरीच पाने लागणार आहेत. त्याच्यामुळे विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत. कलशासाठी तुम्ही आंब्याची पाने देखील वापरू शकता किंवा परंतु माळीसाठी आणि देवांची स्थापना करण्यासाठी आपल्याला विड्याची पाने घ्यायची आहेत. आता हे झालं साहित्य. आता तुमच्याकडे जे साहित्य असेल त्याच्यामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता, परंतु देवीवर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून आपल्याला घटस्थापना करायची आहे. कारण ही एक देवीची सेवा आहे, कुलस्वामिनीची सेवा आहे आणि ती देवीवर विश्वास ठेवूनच करायची आहे. जेवढं साहित्य तुमच्याकडे उपलब्ध असेल तेवढ्यामध्ये जरी तुम्ही घटस्थापना केली तरीही चालतं, परंतु श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असतो. शेवटी विश्वास देखील महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे आपल्या कुलस्वामिनीवर विश्वास ठेवूनच आपल्याला ही घटस्थापना करायची आहे आणि नऊ दिवस अगदी श्रद्धेने देवीची सेवा आपल्याला करायची आहे. आता एक पाट तुम्हाला घ्यायचा आहे. सुरुवातीला पाट मांडून घ्या, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घ्या आणि एक तामण आपल्याला घ्यायचं आहे. तामण जेवढी मोठी घटस्थापना तुम्हाला करायची आहे, छोटं मोठं घेऊ शकता तुमच्या इच्छेने. आणि त्यामध्ये एक केळीचं पान किंवा केळीचं पान नसेल तर एखादी पत्रवाळी तुम्ही त्यात अंथरून किंवा ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर काळी माती आपल्याला टाकायची आहे. माती स्वच्छ ठिकाणाहूनच आणा आणि त्याच्यातील खडे, कचरा वगैरे काढून घ्या आणि ती माती आपल्याला टाकून घ्यायची आहे. नंतर ही झाली आपली तयारी. आता सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन, कोणत्याही देवाची स्थापना किंवा कोणतंही पूजन करण्याआधी गणपती बाप्पाचा प्रथम मान असतो. सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही घेऊ शकता देवघरातील किंवा एखादी सुपारी मांडून देखील तुम्ही त्यांचं पूजन करू शकता. सुरुवातीला मूर्तीचा अभिषेक पंचामृताने करा. नंतर आपल्याला त्यांची स्थापना विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून करायचे आहे आणि त्यांचं पूजन करा. हळद कुंकू अक्षदा वस्त्र दुर्वा फुलं वाहून घ्या. तुमच्याकडे असेल ते गणपती बाप्पांना अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. आता हे झालं गणपती बाप्पाचं पूजन. गणपती बाप्पाचं पूजन ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला करायचा आहे. आता नंतर आपल्याला आपल्या कुलस्वामींची मूर्ती किंवा टाक जे काही तुमच्याकडे असेल त्याचे आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्या टाकाचा देखील अभिषेक तुम्ही पंचामृताने करा. हळद कुंकवाचं पाणी करून त्याने देखील अभिषेक करा आणि नंतर त्याची स्थापना आपल्याला दोन विड्याचे पानं ठेवायचे आहे खाली आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्याची देखील स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. देवीचं पूजन करा, हळद कुंकू अर्पण करा. नंतर आपल्याला देवीला अक्षदा फूल सगळं काही अर्पण करून झाल्याच्या नंतर देवीला धूपदीप दाखवून घ्या आणि खडे साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवून घ्या. आता ही झाली देवीची स्थापना. कोणाच्या घरामध्ये दोन टाक असतात कुलदेवी व कुलदेव यांचा, आणि कोणाच्या घरामध्ये पाच टाक असतात. तर तुमच्याकडे दोन टाक असतील तर दोन्ही टाकाची स्थापना दोन दोन विड्याचे पानं ठेवून आपल्याला करून घ्यायची आहे. अभिषेक करा पंचामृताने व नंतरच त्यांची स्थापना करा. एक एक देवाचं आपल्याला पूजन करून एका एका देवाची आपल्याला स्थापना करायची आहे. पाच टाक असतील तर दोन दोन नागिनीचे पानं ठेवून त्यांची देखील स्थापना करून घ्या. नऊ दिवस या देवांची पूजा केली जात नाही. डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी आपण या देवांची पूजा करायची आहे. या सर्व देवतांची स्थापना पूजन झाल्याच्या नंतर आता आपल्याला घटस्थापना करायची आहे. सुरुवातीला जे आपण ताट तयार करून ठेवलेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये केळीचं पान ठेवून माती ठेव टाकलेली आहे ते ताट आता पाटावर ठेवायचं आहे. आणि या सर्व देवतांची म्हणजे आपल्या टाकांची, कुलस्वामिनीच्या टाकाची, कुलदेवाच्या टाकाची व गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला त्या पाटावरच करायची आहे. समोर तुम्ही त्या देवतांची स्थापना करा व मागे आपल्याला घटस्थापना करायची आहे. हे ताट ठेवून घेतल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्ही त्याच्यावर धान्य पेरून घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला धान्य पेरता येईल. सगळीकडून थोडं थोडं धान्य आपल्याला पेरून घ्यायचं आहे व त्याच्यावर एक मातीचा अलगद थर देऊन घ्या आणि नंतर आपल्याला घट ठेवायचा आहे. घट म्हणजे मातीचं छोटासा तांब्या जो आपण बाजारातून मार्केटमधून आणतो तो आपल्याला घट म्हणून त्याच्यावर मांडायचा आहे. सुरुवातीला त्याला रक्षासूत्र बांधून घ्या आणि पाच बोटे हळद कुंकवाची उमटून घ्या आणि नंतर ते मधोमध आपल्याला त्या घटाच्या किंवा त्या मातीच्या मधोमध तो घट ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्या. पाणी ओतल्याच्या नंतर हळद कुंकू, अक्षदा, एक सुपारी, एक नाणं या सर्व गोष्टी त्यात टाकून त्याच्यावर आपल्याला नागिनीचे पानं किंवा तुम्ही आंब्याची पानं देखील ठेवू शकता. पाच पानं किंवा सात पानं तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्याच्यावर नारळ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. नारळाचं पूजन देखील करून घ्या. हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून. आता बऱ्याच ठिकाणी नारळ ठेवतात, बऱ्याच ठिकाणी नारळ ठेवत नाहीत. बऱ्याच ठिकाणी आपण वाटी ठेवून त्याच्यामध्ये कुलस्वामिनीचा टाक देखील ठेवतात, परंतु बऱ्याच ठिकाणी नारळ देखील ठेवतात. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्ही त्याच्यावर नारळ किंवा टाक ठेवू शकता. आणि नंतर त्याचं पूजन झाल्याच्या नंतर ते धान्य आपण पेरलं आहे त्याच्यावर आता थोडं थोडं पाणी शिंपडून घ्या. आपल्याला पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे. जर जास्त पाणी तुम्ही ओतलं तर त्या धान्याला बुरशी येईल किंवा ते धान्य कुजून जाईल, त्याच्यामुळे ते धान्य व्यवस्थित उगवणार नाही. जर आपलं धन धान्य व्यवस्थित उगवायचं असेल तर अगदी थोडं थोडं पाणी रोजची रोज आपल्याला शिंपडायचं आहे. आता नंतर आपल्याला नंददीप लावून घ्यायचा आहे. या घटस्थापना केल्याच्या नंतर नऊ दिवस देवीची सेवा, आपल्या कुलस्वामिनीची सेवा म्हणून प्रत्येक घरामध्ये नंददीप लावला जातो. अखंड नऊ दिवस आपल्या कुलस्वामिनीची सेवा म्हणून आपल्या घरामध्ये तेवत असतो. आता हा दिवा तुम्ही शक्यतो मोठाच घ्या, म्हणजे तो विझणार नाही आणि सारखं सारखं तेल वतण्याचा वेळ देखील तुमच्यावर येणार नाही. त्याच्यामुळे दिवा शक्यतो मोठाच घ्या. त्याच्यासाठी आपल्याला तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर अष्टदल कमळ आपल्याला पाटावर काढायचा आहे आणि त्याच्यावर तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या, फुलं अर्पण करून घ्या आणि कुलस्वामिनीला प्रार्थना करून हा नंददीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा तीळ तेलाचा देखील तुम्ही लावू शकता. म्हणतात कुलस्वामिनीच्या नावाने जो नंददीप आपण घरामध्ये प्रज्वलित करतो तो तीळ तेलाचा लावला तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते किंवा आपल्या घरावर त्याचा खूपच चांगला परिणाम होतो. जर तिळाच्या तेलाचा नंददीप तुमच्याच्याने लावणं शक्य असेल तर नक्कीच लावा, नसेल तर तुम्ही साध्या तेलाचा देखील नंददीप लावू शकता. हा नंददीप विझू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेवढी होईल तेवढी तुम्ही काळजी नऊ दिवस याची घ्या, परंतु जर चुकून विझलास तर काहीच हरकत नाही. अगदी मनाला काहीच वाईट वाटून घेऊ नका किंवा वाईट शंका आपल्या मनामध्ये अजिबातच आणू नका, कारण हा विझला जाणार आहे, कारण काजळी बी त्याच्यावर येते. जर काजळी आली तर ती कशी काढावी, तर एखादं माचीसची काडी घ्या. सुरुवातीला त्याच आगीने आपल्याला ती माचीसची काडी जाळून घ्यायची आहे दिव्याला लावून आणि नंतर त्याची काजळी काढून त्याच आगीने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं केलं तर काहीच बिघडत नाही. अखंड दिवा आपला, अखंड ज्योत आपली तेवत राहते. त्याच्यामुळे जर विझला तर मनात काही शंका आणू नका, दिव्याला नमस्कार करा आणि नंतर तो दिवा लावला तरीही चालतो. आता ही झाली घटस्थापना. घटस्थापना झाल्याच्या नंतर रोज सकाळी आपल्याला देवीची आरती करायची आहे आणि थोडं थोडं पाणी आपल्याला त्या घटावर शिंपडायचं आहे. जास्त पाणी अजिबात शिंपडू नका. जास्त पाणी शिंपडाल तर त्या धान्याला बुरा येतो आणि ते धान्य खराब होतं. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी रोज शिंपड शिंपडायचं आहे आणि देवीला रोज एका फुलाची माळ आपल्याला घालायची आहे. वारानुसार तुम्ही माळ घालू शकता. सकाळी आरती तुम्ही करा. सकाळी झालं नाही तर संध्याकाळी आरती करा. देवीला जे तुम्ही उपवासाला करताल त्याचा नैवेद्य नक्की दाखवा. आणि नऊ दिवस आपल्याला कोणत्याच देवाचं पूजन करायचं नाही. तुम्ही डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी देवाचं पूजन आपल्याला करायचं आहे. रोज फक्त देवीला माळ घालायची आहे आणि आरती देखील देवीची करायची आहे. तुम्ही देवांना धूपदीप रोज दाखवून घेऊ शकता, परंतु पूजन आपल्याला रोज करायचं नाही. दसऱ्याच्या दिवशी पूजन केल्याच्या नंतर डायरेक्ट आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी देवांचं पूजन करायचं असतं. त्याच्यामुळे देवाला जागेवरून हलवू नका. त्यांची स्थापना केली जाते म्हणून त्यांना हलवलं जात नाही व आपण देवांना धूपदीप दाखवून घेऊ शकतो, नमस्कार करू शकतो. नऊ दिवस आपल्याला आपल्या कुलस्वामी जी जमेन ती सेवा करायची आहे, कारण या नवरात्रीमध्ये आपल्या देवीचं देवीतत्व हजार पटीने वाढत असतं. त्याच्यामुळे नवरात्रीत जर तुम्ही देवीची सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. आपल्या कुलस्वामिनीची पूर्ण फुलाची पाकळी जी सेवा तुमच्याच्याने करणं होईल ती सेवा तुम्हाला करायची आहे. घटस्थापना केल्याच्या नंतर जे नियमधर्म आहेत ते कोणते आहेत ते देखील आपण आज पाहणार आहोत. नियमधर्म जास्त काही नाही, तुम्हाला घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. घरामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही. घराच्या बाहेर देखील मांसाहार करू नका. नऊ दिवस आपल्याला घरातील कोणत्याच व्यक्तीने मांसाहार करायचा नाही. नऊ दिवस पलंगावर अजिबात बसू नका. घरातील पलंग असेल तर त्याच्यावर बसायचं नाही किंवा तो पलंग उभा करून तुम्ही ठेवू शकता. पलंगावर अजिबात झोपायचं नाही, खाली तुम्ही झोपायचं आहे. कारण नऊ नऊ दिवस आपली कुलस्वामिनी पलंगावर बसलेली असते असं म्हणतात. त्याच्यामुळे घरातील पलंगावर किंवा बाजीवर अजिबात आपल्याला बसायचं नाही किंवा झोपायचं नाही. या दिवसामध्ये, या नवरात्रीमध्ये आपल्याला खाली झोपायचं आहे किंवा बसायचं आहे. घरामध्ये घटस्थापना केल्याच्या नंतर अजिबात आपल्याला पलंगावर बसायचं नाही. तुम्ही पलंग उभा करून ठेवू शकता किंवा साईडला ठेवू शकता, कारण चुकून माणूस कधी बसतं, त्याच्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तांदळाचा भात देखील घरामध्ये खाऊ नये असं देखील म्हणतात. आता जिकडे जशी प्रथा असेल तसे नियम तुम्ही पाळू शकता. जसे आमच्याकडे नियम आहेत तसे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.